कांदा निर्यात बंदी निर्यातबंदी शेतकऱ्यांच्या आरडाओरडनंतर केंद्र सरकारने लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून चोपन्न हजार मेट्रिक निर्यात करण्याचा निर्णय घेत पन्नास हजार मेट्रिक बांगलादेशात कांदा निर्यात करण्याचा आदेश दिला पण तस्करीशिवाय एकही कांदा देशाबाहेर गेला नाही मात्र आता बांगलादेशात हालीचा कांदा काढणीला सुरुवात झाल्याने जून महिन्यापर्यंत हा कांदा उपलब्ध होणार असल्याने भारतीय कांद्याला आता या दरम्यान मागणी राहणार नसल्याने कांद्याच्या बाजारभावात दररोज घसरण होत असून दोन हजार ते एकवीसशे रुपयांवरील बाजारभाव उत्पादन खर्चही निघणार नाही असे एक हजार ते बाराशे रुपयांपर्यंतचे कांद्याचे दर खाली आले असून आणखीन दर घसरण्याची शक्यता निर्माण झाली असल्याने केंद्र सरकारने कांदा उत्पादकांची चेष्टा करत जखम करत जखमेवर मीठ सोडण्याचे काम केल्याचा आरोप कांदा उत्पादक करत आहेत लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला राज्यातील नव्हे तर देशातील शेतकऱ्यांनी मत देऊ नका असे आवाहन महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे नाशिक युवा जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले करत आहेत आपण जर बघितलं तर डिसेंबर महिन्यामध्ये कांदा चार हजार रुपये विकत असताना शेतकऱ्यांमध्ये थोड्याफार प्रमाण समाधानी होती परंतु त्यानंतर खऱ्या अर्थानं जर विचार करता केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लागली आणि त्यापासून का, कांद्याचे दर गडगडायला सुरुवात झाली त्यानंतर शेतकरी असेल कांदा उत्पादक शेतकरी संघटना असेल आणि इतर शेतकरी संघटना असेल देशभर बर, देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झाली आंदोलन झाल्यानंतर आंदोलनाला काहीतरी समाधान म्हणून त्यांनी चोपन्न हजार मेट्रिक टनाला केंद्र सरकारने निर्यातीसाठी परवानगी दिली ही निर्यातीची परवानगी म्हणजे एकदम तोडकी होती तेवढ्यामध्ये थोड्याफार प्रमाणात त्या निर निर्यात परवानगीमुळे जी ग दिली होती त्यामुळे घोषणा झाल्यामुळे दर वाढायला सुरुवात झाली परंतु आज जर बघितलं तर एकही केलो तस्करीने जो काही कांदा बाहेर गेला असेल बाहेरच्या देशांमध्ये तो गेलेला सोडून एकही केलो सरकारच्या माध्यमातून कांदा निर्यात झालेला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर आज पन्नास हजार मेट्रिक टनला बांगलादेशला परवानगी दिली असताना तेथील स्थानिक कांद्याच्या उत्पादनामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन निघण्यासाठी सुरुवात झालेली आहे त्यामुळे तस्करीचा जाणारा कांदाही ते घेणार नाहीत आणि आपला जो काही निर्यात करणारा पन्नास हजार मेट्रिक टन कांदा होता ते त्या सुद्धा त्यांना मागणी राहिलेली नाही अशा परिस्थितीमध्ये आज प्रच दहा बारा रुपये किलो विकणारा उन्हाळा कांदा हा सात आठ रुपये किंवा त्याच्याहीपेक्षा कमी दर होऊ शकतात अशा याच्यामध्ये हेच जी शेतकऱ्यांची माती जी काही केली ती सर्व केंद्र सरकारने केली भविष्यातील राजकारणाचा फायदा बघून असे निर्णय घेतलेले त्यामुळे मी राज्यातील नव्हे तर देशातील सर्व शेतकऱ्यांना कांदा उत्पादकच नाही तर इतरही शेतकऱ्यांना आवाहन करतो महाराष्ट्र राज्य उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की यांना या वर्षी एकही मत देऊ नका यांना यांची जागा जागा दाखवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही कारण असं जर करत राहील तर भविष्यात येणारे सरकारही आपल्यावर कायम अन्याय राहतील अन्याय करत राहतील त्यामुळे यांना यांची जागा दाखवा आणि यांना प्रचंड बहुमताने पाडा अशी विनंती करतो लोकनायक न्यूज